yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात स्काउट गाईड तर्फे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात तब्बल सत्तावीस खाद्यपदार्थांचे स्टॉल विद्यार्थ्यांनी मांडले होते, जे लक्षवेधी ठरले. या मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहारिक आणि व्यावसायिक ज्ञान प्राप्त झाले. हा मेळावा शनिवार दिनांक सात december रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाला. yawal शहरात सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणात स्काउट गाईड या विषयान्वये खरी कमाई या उपक्रमाअंतर्गत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक जी डी कुलकर्णी हे होते. आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे सत्तावीस स्टॉल या ठिकाणी उभारले होते. खाद्यपदार्थांमध्ये पाणीपुरी, भेळ, पाववडा, बटाटावडा, हरभरा उसळ, मठाची उसळ, शेवपुरी, चायनीज कचोरी, ढोकळे, समोसे, गुलाबजामुन आदी पदार्थांचा समावेश होता. स्काउट गाईड विषयाला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका एम एम गाजरे यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहारिक आणि व्यावसायिक ज्ञान प्राप्त झाले. या मेळाव्याचे उद्घाटन प्राध्यापक एम एम जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून संचालक बी पी वैद्य, ज्येष्ठ शिक्षक एन डी भारुळे, दीपक जोशी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता M M Gajare, Deepak Patil, S B Chandankar, A S Suryavanshi, प्राध्यापक B C Thakur, S D Chaudhari, A B Shinde, Nilima Patil, Vedant Saraf यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम एम गाजरे यांनी तर आभार डॉक्टर प्राध्यापक नरेंद्र महाले यांनी मानले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
Scout guide claps go. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आपण कार्यक्रमाला अध्यक्ष निवडतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्री जोशी सर यांनी स्वीकारावं अशी मी सरांना विनंती करते.
गाजरे मॅडमांनी जो प्रस्ताव मांडला त्याला मी सर्वानुमते अनुमोदन.
तसंच आज आनंद मेळावा स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाईचं महत्व काय असतं हे यातून विद्यार्थ्यांना समजावं म्हणून आपण हा कार्यक्रम दरवर्षी आपल्या सरस्वती विद्या मंदिर yawal या शाळेमध्ये आयोजित करत असतो. स्काउट गाईड ची स्थापना हे लॉर्ड बेडन पॉवेल यांनी केली, पण त्यांनी फक्त मुलांसाठी केलेली होती. पण त्यामध्ये जेव्हा मुलींनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली सोळा छप्पन्न साली लॉर्ड बेडन पॉवेल यांना सांगितलं की आम्ही सुद्धा यामध्ये भाग घेऊ इच्छितो, तेव्हा लॉर्ड बेडन पॉवेल यांना समजलं की मुली सुद्धा ह्या गोष्टींमध्ये सहभागी होऊ शकतात, सर्व करू शकतात. तेव्हा त्यांनी मुलींची गर्ल गाईड ही संघटना स्थापन केली. स्काउट गाईड ही चार आधारस्तंभावर आधारलेली असते. पहिलं चारित्र्य, दुसरं आरोग्य, तिसरं कौशल्य आणि चौथं सेवा. यामध्ये संस्कार म्हणजे काय हा प्रश्न जर आपण विचारला तर त्याचं उत्तर सुद्धा आपल्याला स्काउट गाईड मध्ये मिळतं. कसं तर जीवन जगण्यासाठी उत्तम संस्काराचा जीवनबद्ध आराखडा म्हणजे स्काउट गाईड. मग संस्कार म्हणजे काय तर हा प्रश्नाचं उत्तर सुद्धा स्काउट गाईड देते. काय देते ती? तर स्काउट गाईड मध्ये विद्यार्थ्याने जेव्हा प्रवेश घेतला तर घेतल्यानंतर विद्यार्थ्याच्या आचरणात, वर्तनात झालेला प्रभावी बदल आणि हा बदल कुटुंबासाठी, समाजासाठी आणि देशासाठी हितकारक ठरतो, म्हणजेच संस्कार.
म्हणून आपण ही स्काउट गाईड चळवळ नेहमी उत्साहाने भाग घेत असतो आणि त्यामध्ये खरी कमाईचा आनंद हा मिळवत असतो. स्काउट गाईड आपल्याला त्यातून प्रत्येक गोष्ट शिकवते. ज्या पद्धतीने आपण स्काउट गाईडचं सॅल्यूट करत असतो, सॅल्यूट कर-, करताना करंगळीवर नेहमी अंगठा असतो. करंगळीचा अर्थ आहे की दुर्बल विचार आणि अंगठ्याचा अर्थ आहे सबल विचार. दुर्बल विचारांना सबल विचार हे दाबून टाकतात. म्हणून नेहमी स्काउट गाईड सांगते की नेहमी आपण चांगल्या विचारांमध्येच राहायला पाहिजे. म्हणून आपण नेहमी स्काउट गाईड ही संघटना आपल्या शाळेमध्ये सुद्धा स्थापन केलेली आहे. तसंच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जोशी सर यांचं स्वागत श्री भारुडे सर यांनी करावं अशी मी सरांना विनंती करते. स्काउट गाइड क्लॅप्स गो. प्रार्थना शुरू करेंगे. शुरू कर. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारे ध्यान में आओ प्रभु आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना, बहा दो प्रेम की गंगा दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना, हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वो सेवक चक्र बना देना, वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जा फिदा करना, प्रभु हमको सिखा देना, दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना. हात नीचे. तसंच आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन डॉक्टर श्री महाले सर यांनी करावं अशी मी सरांना विनंती करते.
आपल्या या आजच्या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक एस एम जोशी सर, सन्माननीय प्रमुख पाहुणे आदरणीय एन डी वावडे सर, त्याचबरोबर गाईड शिक्षिका. चले चला.